आजपर्यंत माझ्या चॅनलवरती एक हजार सहाशेपेक्षा जास्त व्हिडिओ मी पोस्ट केले. प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन दाखवण्याचा मी नेहमीच प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीने आजचा व्हिडिओ हा अतिशय वेगळा असणार आहे, कारण हे माझी इंडिव्हिज्युअल सोलो ट्रिप असणार आहे. सगळंच काही खूप छान छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. फक्त दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे. सकाळी मी आज पाचला उठून पहिला आंघोळ केली. अजून सूर्य उगवायचाच होता.
मना
मनामध्ये शंभर विचार होते, पण एक गोष्ट मात्र खरी होती की मम्मी माझ्या मुलांना सांभाळायला आली होती छत्रपती संभाजीनगरवरून, त्यामुळे थोडी समाधान मी होते. पहिल्यांदा शिवचरणला सोडून मी कशी राहणार किंवा तो मला सोडून कसा राहणार ह्याचं मला गिल्ट वाटत होतं. पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं मला सचिन बोलला होता. त्यामुळे तो बोलला, तू तुझ्या करिअरवर कॉन्सन्ट्रेट कर, तू जे करतीयस ते बिनधास्तपणे कर. तर आता मी पुण्याच्या शिवाजीनगरच्या बसस्टँडला आले होते. शिव आणि वैष्णवी दोघंही झोपलेले असताना मी घराच्या बाहेर पडले. सकाळी जवळपास साडेसहाला मी रांगेत उभी होते, तर मला बस मिळाली होती साडेआठच्या दरम्यान. नेहमी प्रवास करत असताना माझ्या बाजूच्या सीटवर वैष्णवी किंवा शिवचरण असतो. ह्यावेळेस मी फार डिस्कम्फर्ट होते, कारण बाजूला एक पुरुष होता आणि मला ते इतकं काही कम्फर्टेबल वाटलं नाही. पण आता ही गोष्ट तर सातत्याने होतच राहणार, म्हणून आता हे इग्नोरच करायला पाहिजे. सकाळी घरातून लवकर निघाल्यामुळे साधा चहाही पिला नव्हता. तर एका ठिकाणी नाश्त्याला गाडी थांबली होती, मस्तपैकी पोहे खाल्ले, झणझणीत नव्हते पण ग्रीन चिली असल्यामुळे ते मला मस्त वाटले. पोहे कांदा खाऊन पुन्हा प्रवासाला लागले.
तर
प्रवास कधी संपला कळालाच नाही. फायनली मी नाशिकला पोहोचले. पहिली माझी सोलो ट्रिप मला नाशिकपासूनच स्टार्ट करायची होती, कारण या नाशिकने मला खूप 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 प्रेम दिलेलं आहे. हॉटेलमध्ये चेक इन केलं, त्यानंतर मला खूप प्रचंड भूक लागली होती, म्हणून veg grill sandwich, French fries आणि ऑरेंज ज्यूस मागवलं होतं. खूप छान यम होतं. त्यानंतर मला प्रचंड झोप आलेली, तर खाऊन मी विश्रांती घेतली थोडा वेळ आणि त्यानंतर मी निघणार होते माझ्या एका अशा ठिकाणी जिथे मला खूप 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 शांत वाटतं, खूप पीसफुल वाटतं, ते म्हणजे पंचवटीला. त्याआधी मी तुम्हाला रूम टूर दाखवायचं विसरूनच गेले होते.
एक
शॉर्टकटमध्ये तुम्हाला रूम टूर दाखवते. बेसिक आहे, सगळ्या हॉटेल्सचे रूम्स असेच असतात, थोडेफार स्टँडर्ड्स चेंज असतात. मस्त असा किंग साईज बेड आहे. दिवसभर लोळले इकडून तिकडं तिकडून इकडं, मस्त असा बेड खराब करून टाकला. त्यानंतर खूप छान अशी विंडो होती, पण ती विंडो काही ओपन होत नव्हती. बाहेर एकदम छान लाईव्ह म्युझिक चालू होतं.
एकटीच
असल्यामुळे थोडीशी भीती वाटत होती, साहजिक आहे, पहिल्यांदा असं काहीतरी करते, पण घाबरायचं नाही, कारण आपल्याला हे पुढे आता फ्युचरमध्ये कंटिन्यू करायचं आहे. छान तयार झाले होते आणि आता मी निघाले आहे पंचवटीला जाण्यासाठी. माझा मलाच कॉन्फिडन्स लेवल इतका हाय होता की मी काय सांगू, खूप भारी वाटत होतं, कारण आपले हंड्रेड के फॉलोवर्स होणार होते आणि त्याच निमित्ताने मी ही solo trip, first ever solo trip माझी अरेंज केली होती. आणि आपण दर महिन्याला एक छान छान सोलो ट्रिप करणार आहोत. माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करणार आहे मी. तर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर मला प्लीज कळवा तुम्ही कुठल्या शहरातनं माझा व्हिडिओ बघतायत. आणि हा फायनली हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना माझे हंड्रेड के फॉलोवर्स झालेले असतील, त्यामुळे तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एक वेळा मनापासून आभार व्यक्त करते. आणि मी पोहोचलेली आहे माझ्या आवडीच्या ठिकाणी. चला तर थोडंसं म्युझिक लावते, नक्की ऐका. खरं तर हे सगळं करत असताना इतकं शांत वाटत होतं, मी सगळं काही विसरून गेले होते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही माझे बरेच व्हिडिओ पाहिले असतील की खूप सुंदर शांत वाटतं, खूप लोकं असतात आजूबाजूला, पण ह्या पाण्याच्या आवाजाने इतकं सुंदर तृप्त वाटतं ना, मी काय सांगू. जे लोकं ह्या शहरात राहतात ते खरंच एका स्वर्गात राहतात, मला असं फील होतं. आणि जेव्हा मी राहत होते तेव्हा पण मला तेच वाटत होतं. गंगा आरतीला मी बरेचदा गेली आहे, पण या ठिकाणी मी पहिल्यांदाच आले होते. खूप छान वाटलं आणि हा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करतानाही मला आतून एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या. तुमचे काय रिॲक्शन्स असतील हे मला माहिती नाही आहे, पण तुम्ही मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे ऑलरेडी एक प्री वेडिंग शूट चालू होतं महादेवाच्या पिंडीजवळ, त्यामुळे ना रिफ्लेक्शन पाण्यामध्ये इतकं भारी येत होतं ना, खूप मस्त वाटत होतं. तर मी देवाला विश मागितली की जसं माझं आत्ता चालू आहे फक्त तेवढंच चालू दे, सर्व मा मी ज्यांच्यावर खूप प्रेम करते त्यांनाही सुखी समाधानी राहू दे, बस इतकंच, मला यापेक्षा जास्त काहीच नको आहे. आणि माझ्यावरती जी लोकं प्रेम करतात त्यांनाही सुखी आणि समाधानी राहू दे. या रस्त्यावरून चालत असताना जणू काय असं वाटत होते की हा वेळ फक्त इथेच थांबून जावं, पण हे शक्य नव्हतं. ओला कॅब बुक केली आणि पुन्हा मी हॉटेलमध्ये आले आणि रात्रभर आराम केला, जेवण केलं छान. दुसऱ्या दिवशी माझा त्र्यंबकेश्वरचा प्लॅनिंग होता, त्यामुळे सकाळी सकाळी दर्शन घ्यायचं असं ठरवलं होतं. सकाळी चार वाजता उठून छान फ्रेश आंघोळ केली, तृप्त असं वाटलं, पूर्ण थकवा माझा कालच्या प्रवासाचा निघून गेला होता. एकदम बेसिक साधी सुधी तयार झाले होते. तर ही साडी मला ऑलरेडी कोलॅबरेशनसाठी आली होती, तर मी याचा रील ऑलरेडी टाकलेला आहे. तर आता हा काही कोलॅबरेशन व्हिडिओ नाहीच आहे मुळात, त्यामुळं मी काय तुम्हाला डिटेल्स देणार नाही. तरी पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या आधीच्या रील्सला जाऊन नक्की चेकआउट करा. तर ह्या रस्त्याने जात असताना खूप भारी वाटत होतं. दर्शनाच्या रांगेसाठी जवळपास मी अर्धा ते पाऊण तास फार तर फार थांबले असेल. खूप छान, खूप तृप्त जी फिलिंग होती ना, म्हणजे स्वर्ग काय असावं तर स्वर्ग माहिती नाही, पण महादेव म्हटल्यानंतर स्वर्गच आहे. स्वर्गाची अपेक्षा न बाळगता जर महादेवांची अपेक्षा केली तर आपल्याला स्वर्ग नक्कीच मिळाल्यासारखं होतं. तर खूप छान तृप्त असं वाटत होतं. गाभाऱ्यात एंट्री करायच्या आधी थोडंसं तुम्हाला बाहेरून लुक दाखवला आणि फोन असा पर्समध्ये ठेवून मी पुन्हा दर्शन घेऊन बाहेर निघाले. किती सुंदर वातावरण आहे ना, किती छान फ्रेश फील करत होते मी.
अगदीच म्हणजे असं वाटत होतं की मला जर कायम इथे यायला मिळालं असतं तर माझं नशीब. सेम हीच फिलिंग मला कोल्हापूरच्या अंबाबाईच्या इथे सुद्धा येते. खूप छान वाटतं. असे काही जुने प्राचीन मंदिर असतात ना, तिथे एक वेगळीच एनर्जी असते, एक वेगळीच शक्ती आहे. त्यानंतर मला प्रचंड भूक लागली होती म्हणून मी छानपैकी असा पनीर पराठा खाल्ला. तसा तो खूप मोठा होता क्वांटिटीमध्ये म्हणून जास्त नाही. नंतर पार्सल घेऊन हॉटेलला आले. दिवसभर आराम केला, विश्रांती घेतली, उन्हाचं कुठेच निघाले नाही. आणि नंतर आले मी माझ्या मैत्रिणीकडे, हरिविश्व सोसायटीमध्ये आरती म्हणून आहे माझी फ्रेंड. तर ती खूप गोड आहे, खूप स्वीट आहे. ॲक्च्युली तिची आणि माझी बॉन्डिंग इतकी मस्त आहे ना. ॲक्च्युली ती माझी फॉलोअर होती आणि कधी मैत्रिणी झाली, मैत्रिणीपासून कधी ती बहिणीसारखी झाली हे कधीच कळालं नाही. तर दरवेळा असं होतं की मी तिला भेटेल भेटेल भेटेल, पण इतक्या जवळ राहून आम्ही आमची भेट फार कमी झाली आहे. पण त्या कमी भेटमध्ये सुद्धा आमची बॉन्डिंग इतकी मस्त झाली ना. तर नाशिकमध्ये जर कधी केव्हा मला यायचं असेल तर मला असे एक दोन ते तीन घरं आहेत जे मला एकदम स्वतःचे वाटतात, तर मी कधीही येऊ शकते, एवढी मला गॅरंटी आहे. तर बऱ्याच वेळ आम्ही गप्पा मारल्या, खूप छान छान गप्पा मारल्या. आणि पुन्हा मग माझी जाण्याची वेळ येत होती तर ती मला म्हणत होती की नम्रता प्लीज काहीतरी खाऊन जा, सरबत पी, खाऊ पी, काहीतरी कर. पण मी ऑलरेडी जेवण ऑर्डर करून आले होते, त्यामुळं मला जास्त वेळ काही तिथे स्पेंड करता आलं आणि त्याचं एक मला थोडंसं वाईट वाटलं. पण आमचे ना नाशिकमध्ये खूप सारे प्लॅन्स आम्ही केले आहेत की आम्हाला हे हे गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत येणाऱ्या रेनी सीझनमध्ये. तर आपले असे भरपूर व्हिडिओ येणार आहेत या शहराचे, त्या शहराचे. तुम्हाला काय वाटतं की मी कुठल्या शहरात यावं किंवा कुठल्या व्हिडिओज करावे हे मला तुम्ही कमेंट करून सांगा बरं का. तसं नाशिकचे तर आपण ऑलमोस्ट सगळ्याच गोष्टी कवर करणार आहोत यावर्षी. तर हे सुंदरसं तिचं असं घर आहे, हरिविश्व सोसायटी तुम्हाला माहिती असेल, ती ऑलरेडी खूप फेमस आहे. तर चला मग खूप छान छान गप्पा मारून आजचा दिवस तर माझा इतका छान स्पेंड झाला आणि कालचा देखील खूप छान होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा मला पुण्याला जायचं आहे, ते आता थोडंसं वाईट वाटत होतं पण काही हरकत नाही आहे, कारण की आपण सारखं सारखं येणार आहोत. तर तसा तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. खूप एफर्ट्स घेतले आहेत मी हे सगळं शूट करण्यामध्ये, मी प्लस मी एन्जॉयसुद्धा खूप केलं, सगळ्याच गोष्टी शूट नाही केल्या, मी एन्जॉय केलं. मला माझी सोलो ट्रिप ही स्वतःसाठी करायची होती की आपण एवढे वर्ष झाले गेले, आपण सगळं संसारात वेळ दिला आहे, तर आत्ता काहीतरी एक अशी वेळ येते की आपल्याला असं वाटतं की नाही, आता आपल्याला थोडंसं स्वतःसाठी पण जगायचं आहे. म्हणून मी महिन्यातनं थोडीफार माझी स्वतःची वेगळी सेविंग्स करून मी आता सोलो ट्रिप्स अरेंज करणार आहे आणि बजेटसुद्धा तुम्हाला शेअर करेल की किती खर्च कुठे आपण कसा वाचवू शकतो किंवा कशी आपण ट्रिप करू शकतो. तर तुम्हाला अशा रिलेटेड व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट करा. अशी छानपैकी माझी दोन रात्रीची ट्रिप छान स्पेंड केली मी, नाशिक ते पुणे ट्रॅव्हल माझं खूप मस्त झाला होता. आता मी कॅब बुक केलेली आहे आणि मी जेमीला घेऊन जाणार आहे.
आणि जे प्लॅनिंग मी केले होते ते पूर्ण प्लॅनिंग सक्सेसफुल झाले. माझी इच्छा होती की माझे जे हंड्रेड के फॉलोवर्स जे नाशिकमध्येच व्हायला पाहिजे आणि फायनली ते नाशिक सोडण्यापूर्वी नाशिकमध्येच झालेले आहेत. त्यामुळे तुमच्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. सेलिब्रेशन व्लॉग तुम्हाला उद्या बघायला मिळेल. Thank you.